नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण उपवासासाठी घरच्या साहित्यात काय पटकन बनेल ते बघूया. तर साबू तांदूळ तर आपल्या घरी आणलेलेच असतात, बऱ्याच वेळा आपण वडे वगैरे मुलांना बनवून देतो किंवा उपवास असतातच आणि इथून पुढे उपवास चालू होणारच आहेत आपले. तर साबू तांदूळ हा आपल्या घरी असतोच असतो. शेंगदाणासुद्धा आपण वांग्यात वगैरे टाकण्यासाठी घरात तो पण असतोच आपल्या आणून ठेवलेला, कूट नेहमी आपण करून ठेवतो. तर घरच्या साहित्यात बघा उपवासासाठी आपण पटकन काय करू शकतो. समजा साबू तांदूळ तुम्ही भिजत घालायला विसरलात तर काय करायचं, एक वाटी साबू तांदूळ घ्यायचे आणि असे गरम करायचे आणि थोडेसे फुलतात, त्यांची साईज मोठी होते, ती झाली की पूर्ण थंड करून घ्यायची आणि अशी पावडर करून घ्यायची त्याची. नंतर आपण बघा त्याच्यात टाकण्यासाठी 2 ओल्या मिरच्या, थोडंसं जिरं आणि कोथिंबीर घेतली आहे. तर त्याची पेस्ट करून घ्यायची. हे बघा दाखवलं, रव्यासारखं होणार, बारीक रवा असतो ना तसं पीठ होणार आपलं. हे एकदम बारीक पीठ करू नका, रव्यासारखं ठेवा. आणि एक वाटी साबू तांदूळ तर एक वाटी उकडलेला बटाट्याचा किस घेतला आहे मी स्मॅश करून, कारण त्याने तुम्हाला प्रमाण मिळणार आहे, म्हणजे मग काहीच जास्त होणार नाही आणि काहीच कमी होणार नाही. आणि त्याच्यात मी 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचं भाजलेल्या कूट टाकले, चवीपुरतं मीठ टाकले, आपण जी आता पेस्ट करून घेतली ती टाकली त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी आपण हे मिक्स केलं. ह्याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही. त्या बटाट्यामध्ये तेवढी एक वाटीचा जो आपण हे करून घेतलं आहे रवा, बारीक रवाळ वाटून घेतले, ते मिक्स होतं. मिक्स झाल्या झाल्या पोळपाटाला तेल किंवा तूप लावा आणि लगेचच लाटायला घ्या. तुम्ही 2 मिनटं पण ह्याला सोडू नका लाटायचं, कारण मग हे कडक होणार आणि तुम्हाला लाटता येणार नाही. आणि तसंही लाटताना हे जसं आपण तुपाची शंकरपाळी करतो ना आणि ती फुटत राहते कडेने आणि मग कडा आपण कट करून टाकतो, तर तसं कट करून टाकायचं आणि लाटून घ्यायचं. आता इथे आधी बघा चटणी बनवूया आपण. ओली मिरची, त्याच्यानंतर आपण कोथिंबीर टाकली, खोबरं आपण उपवासाला खातो, आवडत असेल तर टाका, नाही टाकलात चालतंय. शेंगदाण्याचं कूट टाकलात तरी चालतंय, मी शेंगदाण्याचं मिक्स कूट पण टाकलंय, लिंबू टाकलं, चवीपुरतं मीठ टाकले आणि थोडीशी साखर टाकली आहे. तुम्हाला पाहिजे तर जिरं पण टाकू शकता ह्याच्यामध्ये. आणि मस्तपैकी इथे खमंग चटणी तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही आधी चटणी वगैरे तयार करून घ्या आणि नंतरच ते पीठ भिजवा, एकत्र करा आणि मग पटकन लाटा. लाटून मग खायला किती वेळ झाला चालेल, पण हे खायला पण गरम गरमच छान लागतं ना. हां, आधीच सांगते मी, तुम्ही आधी असं करून ठेवाल तर नाही बरं लागत, गरम गरम खायला बसा. असं भाकरीसारखं प्रेस करून जेवढं होईल तेवढं हाताने प्रेस करायचं आणि साईडच्या कडा अशा जॉईन करून घ्यायच्या, जशा आपण शंकरपाळीला घेतो तशाच्या तशा.
आणि हळूहळू लाटणी मारायची आणि हे थोडं आपल्याला शंकरपाळीसारखं जाडच ठेवायचं आहे, तर मस्तपैकी फुगणार, चवीला एकदम एक नंबर लागतं. आणि काय जास्त तामझाम नाही आहेत, पटकन काय साबू तांदूळ गरम करून घेतलात नाही, एक बटाटा उकडून घेतलात की झालात तुम्ही मोकळे. मग असं आपण जर साबू तांदूळ भिजत घालायला विसरलो तर पटकन नाश्ता उपवासासाठी बनवू शकतो इथे. आता तुम्हाला ज्या आकारात ह्याला कापायचं आहे ना, जाडच ठेवायचं, ज्या आकारात कापायचं आहे ना त्या आकारात तुम्ही कापू शकता. ह्याला चौकोनी कापा, त्रिकोणी कापा, स्टिक बनवा, जे तुम्हाला सोपं वाटेल ते तुम्ही करा. तर मी तुम्हाला दोन प्रकारे कट करून दाखवते, त्रिकोण पण दाखवते आणि असं स्टिकमध्ये पण दाखवते. जसं पाहिजे तसं करून घ्या. आणि आज तशी ही एकादशी आहे, माझ्याकडून व्हिडिओ लेट झाला आहे तरी जसाही तुम्हाला मिळाला की लगेचच उठा आणि करायला घ्या. घरात तर आपल्या सगळ्या वस्तू असतात ह्या. मस्तपैकी तुम्हाला एक उपवासाचं हे झालं मेनू तयार. मुलं पण आवडीने खातील. आज सुट्ट्या आहेत, ऑफिसांना सुट्ट्या आहेत, शाळांना सुट्ट्या आहेत. तर इथे असा हा सेप करून मी घेतला आहे आणि हा असं चौकोन करून त्याचे त्रिकोण करून घेतलेत. असं मुलांना जरा काहीतरी वेगळं बनवून दिलं की आवडतं, आपल्याबरोबर उपवासाबरोबर तेही खाणार आहेत. तर इथे बघा आता मस्तपैकी आपण तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग गॅस बारीक करायचा आणि ह्यांना कुरकुरीत तळायचे, पण खूप काळपट करू नका, सोनेरी कलर येईपर्यंत तळा. एकदम बघा तुम्ही असं काढताना आवाज येणार त्यांचा खळखळ खळखळ शंकरपाळीसारखा, इतके क्रिस्पी बनतात ते. आपण आवडीने खातो ते खातोच, पण मुलं पण छान आवडीने खाणार आहेत घरी असतील तर. नक्की बनवा. आणि उपवासालाच कशाला, मुलांना पण करून दिलात कधीतरी डब्याला ना, ते छान लागतं हे. तुम्ही आज नक्कीच ट्राय करा माझी ही रेसिपी. आणि इथे असं आपलं ह्या उपवासासाठी खास स्पेशल मेनू तयार झालेला आहे. मस्तपैकी ब्राऊन मी तळून घेतलं आहे. आता ह्याला पहिलं आपण काढूया बाजूला आणि ह्याच्याबरोबर ती आपण चटणी बनवली आहे ती पण वापरा. चटणीबरोबर खूपच छान लागतं, नुसते पण मुलं खातात हां आवडीने. तर इथे मी असे काढून घेतले. आता आपण हे केले ट्रायंगल शेपमध्ये, त्यांना पण टाकूया त्रिकोणांना ह्या आणि तेही तळून घेऊया. ह्याच्यापेक्षा मोठे केलात तरी चालेल, माझ्याकडून छोटे झाले असतील तर मोठा मोठा शेप ठेवायचा, म्हणजे लवकर काम होईल तुमचं. तर बघा इथे पण हे असे ट्रायंगल तयार झालेत आणि हे असे उपवासाचे सोप्या सोप्या पद्धतीत ट्रायंगल असे तयार झाले आहेत. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.